या प्रकरणामुळे देशातील लोकांच्या भावना दुखावल्या छत्रपती शिवाजी महाराज हे देशाचे दैवत आहेत एवढ्या मोठ्या स्मारकाबाबत दुर्दैवी घटना घडली आहे यामुळे आमच्या भावना दुखावल्या आहेत या प्रकरणी कोणीही राजकारण करू नका छत्रपती शिवाजी महाराज यांचा वापर राजकारणासाठी करू नये शेवटी हा राज्यातील जनतेच्या अस्मितेचा प्रश्न आहे नेत्यांना खूप जागा आहेत राजकारण करायला या प्रकरणी राजकारण करू नका सत्ताधारी असो किंवा विरोधक असो या प्रकरणी राजकारण करू नये या प्रकरणी कोणी दोष असेल तर त्याला कायमचं आतमध्ये टाकलं पाहिजे टेंडर घेणारे घेणारे लोक हे हरामखोर आहेत त्यांना कशात काय खावं हे कळत नाही हे टेंडरवाले लोक महापुरुषांचे पुतळे असतील मंदिर असतील यात पण ते खातात महाविकास आघाडीने माहितीने जर या प्रकरणी राजकारण बंद केले नाही तर आम्हाला हा मुद्दा हाती घ्यावा लागेल यात उद्घाटन करण्याचा काय दोष आहे घटना तर घडली आहे त्यामुळे माफी मागितली काय नाही मागितली मात्र आमची मानहानी व्हायची ती झाली आहे मात्र या प्रकरणात जो कोणी दोषी असेल तो आत गेला पाहिजे मालवण येथील पुतळा उभारण्यासाठी राज्य सरकारने गडबड केली हे खरं आहे मात्र त्यात आता राजकारण करू नये असे प्रकरण परत होऊ नये यासाठी कायद्यात दुरुस्ती करावी उद्या मारो आंदोलन करत आहेत हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला कितपत योग्य आहे कशा बाबतीत नाही माझं म्हणणं छत्रपतींच्या बाबत तुम्ही राजकारण करूच ना तुम्हाला करायला खूप जागा आहेत तुम्ही राजकारण करू नका सगळे मिळून कोणाची चूक आहे ना त्याला मध्ये टाका सगळे मिळू नसता त्या दोघाच्या मागे जनता लागणार आहे चलो धन्यवाद आणि शेवटी देशातल्या लोकांच्या भावना दुखावल्या छत्रपती शिवराय हे दैवत होते या देशाचे आणि एवढ्या मोठ्या स्मारकाचं अशी दुर्दैवी घटना होणं हे आमच्यासाठी खूप आम्हाला दुखावलं आमच्या खूप भावना दुखावल्या त्यामुळं आमचं एकच म्हणणं आहे की याच्यात राजकारण कुणी आणू नका छत्रपती शिवरायांचा वापर तुम्ही राजकारणासाठी नाही करायचा शेवटी हे जनतेच्या अस्मितेचा प्रश्न या रैतीच्या अस्मितेचा प्रश्न आहे अठरापगड जातीच्या लोकांच्या अस्मितेचा प्रश्न आहे तुम्ही त्याच्यात राजकारण करू नका तुम्हाला खूप जागा आहेत राजकारण करायला मग तो कोणचाही पक्ष असू द्या तो महाविकास आघाडी असू द्या किंवा ती महायुती असू द्या तुम्ही त्याच्यामध्ये राजकारण करायचं नाही फक्त आमचं एकच म्हणणं आहे की जो कोणी आहे ना त्याला कायमच्या जेलमध्ये टाकलं पाहिजे हे बघा महापुरुष कुठलेही असू द्या अशा जर घटना घडल्या तर तो माणूस सुटायला का कामा नाही तो सुटलाच नाही पाहिजे चार दिवस आठ टाकला पाचव्या दिवशी बाहेर आला हे आम्हाला मान्य नाही आणि तुम्ही राजकारण सगळ्या राजकीय पक्षांना बंद करा नसता मग जनतेला तुमच्या विरोधात उठावं लागणार अपघात म्हटलं जातं माझं ज्या पद्धतीचं काम होतं अनेक लोकांनी पत्र लिहिलेलं होतं दर्जाचं अपघात म्हणायचं आहे का दर्जाचं काम केलं असतं त्याला अपघात आपण कसं म्हणायचं दुर्घटना कसं म्हणायची त्याला नाही हे जे टेंडर घेणारे लोक असतात किंवा हे कोण काम करणारे असत नाही हे इतके हरामखोर लोक आहेत त्यांना फक्त कशात काय खावं हे सुद्धा कळत नाही महापुरुषांचे कामं कळत नाहीत मंदिरांचे कळत नाहीत यांना कशाचेच कळत नाहीत फक्त खायला काय मिळतं आहे ना एवढं त्यांना पाहिजे म्हणून हे लोक कायमच्या मध्ये पाहिजे आणि यांनी जर राजकारण बंद नाही केलं या दोघांनी एकमेकावर पडायचं तर आम्हाला तो मुद्दा हातात घ्यावा लागणार आहे जनता देशाच्या पंतप्रधानांनी माफी मागितले घटनेसंदर्भात नाही आता याच्या अगोदरही आठ पंधरा आठ ते घटना घडल्याबरोबर मला काही प्रश्न विचारले ते त्यावेळेस उद्घाटक का करून गेले हे बघा मला राजकारण करायचं म्हणून मी करत नसतो हा चुकला की मी सोडत नाही त्याला मग तो कोणी असू कारण उद्घाटन करून तर काय दोष इथं काम करणाराच नीट नाही घटना तर घडली आता माफी मागितली का नाही मागितले काय आमची मानहानी व्हायची आमचं जेवढं भावना दुखवायचे ते दुखावलेले आहेत तुम्ही अगोदरच कंट्रोल ठेवला असता ते दर्जेदार होत आहे की नाही होत आहे का ते अगोदर ठेवलं नाही आणि आता नंतर एवढी मोठी दुर्घटना झाली जेव्हा मला त्या राजकारणात पडायचं नाही आणि ते करायचं पण नाही मात्र तो माणूस मधी गेला पाहिजे आणि तो कधी सुटला पण नाही पाहिजे दादा आपण खरं तर सांगितलं जातं की सहा महिन्यात हा पुतळा जो तो उभारण्यात आला मग सरकारची कुठंतरी ही नैतिक जबाबदारी नाही आहे का की अशा पद्धतीने आपण फक्त उद्घाटनासाठी काही गडबड करून कुठे यांची हे देतोय परवानगी देतोय किंवा उभारतो उभारतोय तर ह्यावर कुठेतरी निर्णय झाला पाहिजे कायदा झाला पाहिजे की नाही त्यांनी गडबड केली हे तर खरंच आहे परंतु राजकारण नाही करायचं म्हणलं मी याच्यामध्ये आणि त्यांनी सुद्धा कोणी करू नये आता शेवटी इथून पुढं तरी अशा घटना होऊ नयेत याच्यासाठी मी सकाळी पण सांगितलं की कायद्यात दुरुस्ती व्हायला पाहिजे त्या की महापुरुष कुठले पण असू द्या त्यांच्याबद्दल जर असं कुठं घडलं त्यांनी दर्जेदार काम नाही केलं किंवा त्याची काही चूक आहे त्याच्यात असणारा कोण मधी सुद्धा मध्यस्थी बी असतो कोणीतरी हे सगळेच मध्ये गेले पाहिजे आणि हे कायमचे नाही गेले तर शेवटी मी पुन्हा तेच सांगतो की यांना दोघाला बाजूला सारून शेवटी मग आम्हाला जनतेला यांच्याकडे बघावं लागणार काय झालं नाही ते, ते एक वर्ष पूर्ण झालं होतं आंदोलनाला हे देशातलं सगळ्यात मोठं आंदोलन आहे की जे एक वर्षभर तितक्याच संख्येनं तितक्याच लाखात लोक त्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत देशात असं आंदोलन झालं नसेल कधी एक वर्ष पूर्ण झालं होतं म्हणून आम्ही एक छोटीखानी बैठक घेतली पण ते राजकीय भूमिकेच्याबद्दलची जी बैठक आम्हाला घ्यायची होती आता पुढं ढकललेली आहे आम्ही आता ते तुम्हाला कळूयात कधी वर्षपूर्ती झाली म्हणतात वर्षपूर्तीमध्ये काय काय मिळवलं मराठा समाजाने काय सांगितलं नाही आम्ही नाही मानत त्याला वर्षपूर्ती शेवटी आमचा संघर्ष होता आम्ही केलेला न्यायासाठीचा तो उठाव होता ज्या दिवशी ते होईल त्या दिवशी आमचं वर्ष पण एवढं मात्र खरं आहे की त्या तारखेला सगळा समाज या राज्यातला एकत्र आला होता जे का आम्हाला जायचं तिरस्कारानं समाजाला माझ्या बघितलं जायचं नाव ठेवलं जायचं एक होत नाही मग तर मग तर त्या दिवशी समाज राज्यातला एक झाला होता आणि त्याला एक वर्ष पूर्ण होऊन आताही तो संघर्ष आणि तो लढा सुरूच दादा आरोग्यमंत्र्यांनी काल एक विधान केलेलं आहे की शेतकऱ्याच्या अवकात काढलेले आहे खर तर न्याय मागण्यासाठी हा शेतकरी त्यांच्याकडे गेला होता मतदारसंघातला होता त्यांनी ते स्टेटमेंट दुरुस्त करायला पाहिजे कारण शेवटी शेतकऱ्यांच्या जनतेच्या भावना नाही दुखू शकत तुम्ही तुमच्याकडे कसले पदं आलेत म्हणून तुम्ही लोकांना वाटेल ते तोंड टाकून नाही बोलू शकत कारण त्याचे दु दुर्गामी परिणाम खूप वाईट होते खूप वाईट होणार होणार सुद्धा शेतकरी सोडत नाहीत असं शेतकऱ्याच्या मागा लागणार शेतकरी सोडित नसतं आणि सोडायला बी नाही पाहिजे नाही ते त्यांचं राजकारण ते आता आपण काय त्यांचं बोला ते दोघे एकामेकाला उत्तर देतील पण आमच्या आरक्षणाच्या बद्दल आणि शेतकऱ्याबद्दल आम्ही खंबीर आहे आम्ही मागत लागणार आहे माझे इतकं म्हणजे पाठ नाही तोपटून घेत पण कुणी लावून संदर मुस्लिम आरक्षण धनगर आरक्षणाचा प्रश्न कुणीच लावून नसंदर सरळ सरळ सरकार मी या दोघंथासाठी अंगावर घेतलं सरळ सरळ आणि शेतकऱ्यासाठी सुद्धा करणार आहे माझं एवढंच म्हणणं आहे की आमचा ज्वलंत मुद्दा आहे मराठा आरक्षण हे सुटला सुटला त्या प्रश्नाच्या मागे मी लागलो शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांनी तीस सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्याला न्याय दिलाच पाहिजे या भूमिकेत आम्ही येत नसता आंदोलनच नस पुकारावं हो। परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचं मिशन हातात घेऊ तेच आंदोलन समजा जातं रस्त्यावर येण्यापेक्षा सगळ्या शेतकऱ्यांनी सगळ्या जाती धर्माच्या गोरगरीब लोकांनी यांना पाडून टाकायचं संदेश काय तुम्ही उभे करणार नाही दादा होईल ना आत्ताच नाही बाबा इतक्या लवकर सांगितलं होतं मला लगेच कार्यक्रम सुरू करते मी टायमाला बरोबर गेम लावतो यांचा कसा लावायचा आधी माझ्या समाजाचं माझ्यावरती प्रेम आहे सगळ्या पगड जातीच्या लोकांचा माझ्यावरती माया आहे खूप मी त्यांची भावना समजू शकतो परंतु मी पण माझ्या स्वार्थासाठी करत नाही त्यांचेच लेकर सुखी व्हावेत हो तो शेतकरी सुखी व्हावा हो, सगळ्या जाती धर्माचे लोक सुखी व्हावेत हो, म्हणून मी करतो मी एकोणतीस सप्टेंबरला अमरण उपोषण करणार आहे ह्याच्यावरती मी ठाम आहे परंतु माझ्या स्वार्थासाठी नाही ना माझ्या समाजाचे लेकरं आक्रोश करत आहेत बलिदानं खूप गेलेत मी त्यांच्या न्यायासाठी झगडतोय समाजाची मायाबरोबर त्यांच्या ठिकाणी ते थे योग्य आहेत की करायला नाही पाहिजे परंतु मला माझ्या ठिकाणी मी योग्य आहे की माझ्या समाजासाठी मी काहीतरी केलं पाहिजे म्हणून मी माझी जीवाची बाजी लावतो दादा